हल्ला करणार त्यांच्याविषयी प्रचंड तिटकार असं दिसत आहे म्हणजे औरंगजेबाची कबर उकडून टाका जे आमच्या मराठ्यांच्या पराक्रमाचं स्मारक आहे पण त्याच वेळेला ज्याने या देशामध्ये सगळ्यात जास्त हिंसाचार हत्या मंदिरं पाडली तो ते त्याच्या नावानं एक फिल्म स्टार आपल्या मुलाचं नाव ठेवतो आणि प्रधानमंत्री मोदी त्या ते तैमूरचं कौतुक करतात हा तैमूरला तैमूर का आहे विचारतात तैमूर कैसा आहे विचारतात जेव्हा हे भेटायला गेले होते कोणते सैफ अली खान वगैरे त्याची बायको करीना तेव्हा प्रधानमंत्र्याला चिंता वाटली अरे तैमूरला का नाही आणलं तैमूरला मी उचलून घेतलं असतं त्याची पप्पी घेतली असती मग तैमूर तुम्हाला चालतो आहे हे जे हिंदुत्ववादी आहे त्यांना तैमूर चालतो आहे आता लालकृष्ण अडवाणी त्यांची अवस्था ही शहाजान सारखी झालेली आहे ना ते सुद्धा म्हणजे लालकृष्ण अडवाणी हे या देशातल्या सध्या जे हिंदुत्ववाद तुम्हाला दिसतोय राम मंदिर दिसतो आहे त्याचे शिल्पकार आहेत त्यांनी हे सगळं शिल्प उभं केलंय हिंदुत्वाच पण त्यांना शहाजान प्रमाणे एकांतवास्यात ठेवलेलं आहे हे सुद्धा या हिंदुत्ववाद्यांना चालतंय कुणी असं उठून सांगतोय का की कुठे आहेत आमचे शहाजहान म्हणजे कुठे आहेत आमचे लालकृष्ण अडवाणी काय झालं त्यांचं त्यांना असं बंदिस्त का ठेवलेलं आहे कोंडून का ठेवलेलं आहे हा कुणी एखाद्या या कबर खोदणाऱ्याने प्रश्न विचारलाय का हे असे हे ढोंगी दांभिक लोक आहेत बाळासाहेब ठाकरेंनी माननीय हिंदुदेव सम्राटांनी काय केलं त्यांनी कबर खोदा सांगितलं नाही औरंगजेबाची त्यांनी एका झटक्यात औरंगजेबाच्या नावानं असलेलं जे शहर होतं गाव होतं त्याचं नावच बदलून टाकलं औरंगजेबाचं नामनुष्ण खतम करून टाकलं हे संभाजीनगर आहे म्हटलं आजपासून

कौतुक कसं काय म्हणता आम्ही जेव्हा असं म्हणालो त्या ते दिवशी तेव्हा देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की संजय राऊत यांच्यावर उपचार केले पाहिजे तुमच्याच कार्यक्रमात का बोलले ना त्यांना स्वतःविषयीच चांगलं सत्यही पचवायची ताकद राहिलेलं नाही आदित्य ठाकरे म्हणतात की हे देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्याचं षडयंत्र आहे इम्तियाज जलील म्हणतात की दंगल जी आहे ही देवेंद्र फडणवीस यांना कोंडीत पकडण्यासाठी झाले आणि मीही तेच म्हणालो पण देवेंद्र फडणवीस यांना संताजी धनाजी प्रमाणे स्वप्नात सुद्धा संजय राऊत दिसतात आणि ते असं म्हणाले की यांच्यावरती उपचार केले पाहिजेत का उपचार केले पाहिजेत तुमचं संपूर्ण सरकार मनोरुग्ण आहे असं मी म्हणतोय त्यांच्यामुळे सरकारनं विशेष तरतूद करून तुमच्या संपूर्ण मंत्रिमंडळाची मनोरुग्ण चाचणी केली पाहिजे ज्या पद्धतीनं तुमचे मंत्री बोलतायत धांगरधेंगा घालतायत भ्रष्टाचार करतायत हा स्वतःला जे कोणी जे आहेत ना बाल हिंदुत्ववादी त्यांची त्यांची भाषा बघा काय आहे विधानसभेत विधान परिषदेमध्ये त्याच्यामुळे संपूर्ण भारतीय जनता पक्षाचे जे मंत्रिमंडळ आहे त्यांच्यावरती सरकारी खर्चाने नाही करा काय हरकत नाही उपचार करून घ्या नितीन गडकरी यांनी जे सांगितलेलं आहे त्यात तथ्य आहे जनतेला धर्मांतराने जातीयवादी बनवण्याचा एक लॅबोरेटरी भारतीय जनता पक्षाने उघडलेली अजिबात जनता या राज्याची जातीयवादी नाही पण पुढारी आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्यांनी या महाराष्ट्रात गेल्या काही काळापासून धर्मांतता आणि जातीवादाच विष पेरण्याची ही सुरुवात केली मुख्यमंत्री असताना सगळ्यात जास्त केलेला नाही असं म्हटलेलं आहे की सुशांत सिंग राजपूत यांची आत्महत्याच होती त्यांचा आत्महत्या झालेली होती देखील शिक्षण सीबीआयने स्वतः केलेला आहे हीच केस आहे की यांची देखील होती

राजकीय बदनामी राजकीय बदनामीचा कट आपल्या विरोधकांचा करण्यासाठी विशेषतः ठाकरे कुटुंबियांचा या दोन्ही आत्महत्यांना कधी हत्या आहे कधी अमुक आहे कधी तमुक आहे अशा पद्धतीचा रंग देण्यात आला पाच वर्षानंतर दिशा सालियांच्या वडिलांना काही लोकांनी पुढे केले पुढे केले आणि ही याचा तपास पुन्हा करावा यासाठी याचिका त्यांनी कोर्टात नेली सुशांत सिंग राजकारण म्हणजे जसं औरंगजेबाचं राजकारण तसं मृतांचं राजकारण चाललेलं आहे मृतांनाही सोडत नाहीत भारतीय जनता पक्षाचे लोक आणि विशेषतः चांगल्या घरातली ज्या व्यक्ती मरण पावते ते दुर्दैव असतं त्याचे राजकारण करतात आणि त्याच्यामध्ये त्या बदनामीमध्ये अनेक चांगल्या घरातल्या लोकांना त्यांच्यावर चिखल फेकून त्यांना बदनाम करण्यात तर पार्लमेंट पर्यंत राजकारण म्हणजे जसं औरंगजेबाचं राजकारण चाललंय तसं मृतांच राजकारण था। चाललेलं आहे मृतांनाही सोडत नाहीत भारतीय जनता पक्षाचे लोक आणि विशेषतः चांगल्या घरातले ज्या व्यक्ती मरण पावते ते दुर्दैव असत त्याचे राजकारण करतात आणि त्याच्यामध्ये त्या बदनामीमध्ये अनेक चांगल्या घरातल्या लोकांना त्यांच्यावर चिखल फेकून त्यांना बदनाम करण्याचं अलीकडचं राजकारण हे भारतीय जनता पक्षानं सुरू केलेलं आहे अनेक प्रकार सगळ्यांना आता त्रास होतोय सगळ्यांना त्रास झालेला आहे पण भारतीय जनता पक्षाचा हेतू काही सफल होत नाही आमच्यासारखे लोक ठाकरे परिवारासारखे लोक अनिल परबांसारखे लोक ठामपणे खंबीरपणे लढत उभे आहेत दोन कॉल केले होते उद्धव ठाकरे यांनी आणि कॉल मध्ये राहिले की आदित्य ठाकरे यांचं माझं या विषयावरती माननीय उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झाली असं काही घडल्याचं किंवा काय उद्धव ठाकरे साहेबांनी याचा पूर्णपणे इन्कार केले असा कोणताही फोन या संदर्भात नारायण राणे यांना झालेलं नाही आणि हे संभाषण झालेलं नाही मिलिंद नार्वेकर यांच्याशी माझं बोलणं झालं ते म्हटले मी कधी कोणाला फोन लावून दिला नाही आता जी आपले प्रमुख व्यक्ती आहेत नारायण राणे ज्यांचा उल्लेख करतात त्यांनीच सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे कोणतेही संभाषण झाल्याचं मला दिसत नाही झालेलंच नाही किंवा नारायण राणे हे कशाच्या आधारावरती अशा प्रकारची वक्तव्य करतायत इतक्या वर्षानंतर ते समजून घेणं गरजेचं आहे काय त्यांना त्यांची प्रकृती बरी नाहीये का तर त्यांच्यावरती थोडस पाहावं लागेल कारण सत्तरीच्या सत्तरी पार केली आहे आणि आम्हाला त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते पण माननीय उद्धव ठाकरे आणि मिलिंद नारायणकर जे आता सध्या आमदार आहेत त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की अशा प्रकारची कोणतेही संभाषण फोनवर झालेलं नाही किंबहुना नारायण राणे यांना जेव्हा अटक केली त्यांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांवरती जे भाष्य केलं त्यानंतर त्यांना जे अटक केली तर त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबातून फोन आले होते उद्धव साहेबांना जरा सांभाळून घ्या त्यांची प्रकृती बरी नाही त्यांना काही विकार आणि त्रास आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी उद्धव साहेबांनी त्यांना पोलिसांना सूचना देऊन त्यांना सुटका करायला आला केंद्रातून फोन आले अमित शहाचा फोन आला होता उद्धव ठाकरे साहेबांना त्यासाठी किंवा आम्हाला मंत्री हे जरा संभाल केले ना त्यांच्या कुटुंबियांचे फोन होते राण्यांच्या आता ह्या गोष्टी काढायच्या असतात का पण तुम्ही काढल्यामुळे हे आम्हाला सांगावं लागतंय दुर्दैव या महाराष्ट्राचे व्यक्तिगत चर्चा सुद्धा अशा प्रकारे खोटा मुलामा देऊन बाहेर काढल्या जातात पाच वर्षांनी दहा वर्षांनी मग असं काढायला गेलो आपण तर प्रत्येकाच काही ना काहीतरी संबंध कुठेतरी असतात चर्चा घडत असतात महाराष्ट्रामध्ये असं वातावरण कधीच नव्हतं राजकीय विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये एक संवाद कायम होता आणि कोणतीही कारवाई कुटुंबापर्यंत जात नव्हती किंवा कुटुंबाची बदनामी होत नव्हती दुर्दैवानं गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी अमित शांत राज्य आल्यापासून संपूर्ण देशामध्ये हे अशा प्रकारचं घाणेरडं दळबदरी राजकारण सुरू झालेलं क्या कहेंगे उसके ऊपर हम दो दिन से बोल रहे हैं अब चीफ जस्टिस ऑफ इंडिया ने एक थ्री मेंबर कमेटी का गठन किया है और एक वीडियो भी अपलोड किया है आपने देखा होगा जस्टिस वर्मा के घर में जो कैश मिली है और कैश को आग लगी है कैश जल गई है वो एक वीडियो दिल्ली पुलिस कमिश्नर ने भी अपलोड किया है और जस्टिस चीफ जस्टिस ने भी अपलोड किया है तो बहुत सी बातें सामने आ रही है ना लेकिन ये किसके कार्यकाल में हो रहा है ना खाऊंगा ना खाने दूंगा कहने वाले नरेंद्र मोदी जी के समय में इस प्रकार से हमारी ज्यूडिशियरी में जज के घर में इस प्रकार से पंद्रह पंद्रह बीस बीस करोड़ मिल रहा है लगता है कि एक दिन की कमाई है सब लेकिन इस तुई, इस तुई, इस तुई तो ऐसा है मात्रा ये मात्रा एक दिन की कमाई का है हाईकोर्ट जज के ऐसे लोग बोल रहे हैं दिल्ली में दिल्ली में था जो आंकड़ा आया है जो मात्रा आई है पंद्रह करोड़ पंद्रह करोड़ कुछ नहीं दिल्ली में ऐसे भी दिल्ली की अगर ये चर्चा है जुडिशियरी के बारे में तो ये बहुत गंभीर बात है इसलिए तो मैं कहता हूं कि शिवसेना को न्याय क्यों नहीं मिला सुप्रीम कोर्ट में उसका कारण ये है न्याय व्यवस्था दबाव में है और न्याय व्यवस्था भ्रष्ट है इसलिए हमारे चालीस विधायक जिसने शेड्यूल का उल्लंघन किया और पार्टी छोड़ी उनको प्रोटेक्शन दिया सर्वोच्च न्यायालय और एक घटनाबाही है सरकार अनकॉन्स्टिट्यूशनल सरकार को भी समर्थन दिया सर्वोच्च न्यायालय ने उसका कारण यही है जो कल आपने एक बंगले में जो कैश मिली है ये कारण है सर एक तरफ दिशा सालियान के पिता पिताशिन्ह ने, ने फिर से पिटिशन दाखिल किया है और दूसरी तरफ कल सुशांत सिंह राजपूत केस का बात ऐसी है ये भारतीय जनता पार्टी के लोग अपने विरोधियों को बदनाम करने का कोई मौका नहीं छोड़ते ढोंगी लोग क्या है दोनों केसेस में सीधा सीधा रिपोर्ट आया था और जांच हुई थी आत्महत्या है, है सुसाइड ये बार बार हुआ फिर भी किसी को पकड़ लेते हैं और पिटिशन करवा लेते हैं बात ऐसी है भाई अगर भारतीय जनता पार्टी की नाड़ा खोलेंगे तो पूरे नंगे हो जाएंगे लेकिन राजनीति में ये बात नहीं चलती कुछ चीजें संभाल कर रखनी चाहिए खास करके अपनी फैमिली को किसी के फैमिली को आप राजनीति में और बदनामी के शिकार मत बनाइए लेकिन कहते है कि था कोई कॉल नहीं किया मैंने उद्धव ठाकरे इनकार किया इसी कोई बातचीत नहीं हुई आप झूठ बोलने का भी एक मर्यादा होती है ऐसा कोई कॉल नहीं हुआ है जिसने कॉल लगाया था मिस्टर नार्वेकर उसने भी कहा मैंने ऐसा कोई कॉल लगा के नहीं दिया तो में आपने कहा है नहीं नहीं जो कबर खोदना चाहते हैं उखड़ना चाहते कुछ चीजें संभाल कर रखनी चाहिए खास करके अपनी फैमिली को किसी के फैमिली को आप राजनीति में और बदनामी के शिकार मत बनाइए कोई कॉल नहीं किया मैंने उद्धव ठाकरे जी से बात की उद्धव जी ने कहा इनकार किया ऐसी कोई बातचीत हमारी नहीं हुई आप झूठ बोलने का भी एक मर्यादा होती है ऐसा कोई कॉल नहीं हुआ है जिसने कॉल लगाया था मिस्टर नार्वेकर उसने भी कहा मैंने ऐसा कोई कॉल लगा के नहीं दिया है है नहीं नहीं औरजेबी जो कबर खोदना चाहते है उखड़ना चाहते है कि तो उनको मुगल आक्रांत है उनका नामो नशनो मिटाना चाहते हैं तो तैमूर को कैसे ये लोग सहन कर रहे हैं प्रधानमंत्री तो तैमूर का इंतजार कर रहे थे पीएम हाउस में जब पूरा कपूर खानदान सैफ अली खान के साथ मिलने गया तो प्रधानमंत्री ने पूछा तैमूर है भाई क्या तैमूर तैमूर को दूध पिलाने वाले थे। हमने तो के बारे में कुछ नहीं कहा आपने आपके पार्टी के लोगों ने विरोध किया था तो तैमूर चलता है जिस तरह से औरंगजेब ने अपने बाप को शाहजहां को कैद किया था उस तरह से आज आडवाणी भी कैद है तो उनकी भी चिंता करिए चलिए तो गढ़वी जनता कुछ नेता जो है वो जातीयवादी राजनीति करते कहते हैं कहते हम अभी मांग रहे उनसे <laughs> बात ऐसी है गडकरी साहब एक सीधे सीधी राजनीति करने वाले नेता हैं देश में जो आता है मुंह में बोल देते वो तो जहर नहीं फैलाते मैंने देखा है गडकरी साहब के बात शत प्रतिशत सही है इस देश की जनता इस राज्य की जनता जातीयवादी नहीं है